लग्न साधे केले तरी मुलं होतात.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी महाराजांची गत झाली आहे. आणि अनेक कीर्तनकार सुद्धा म्हणताय की हा माणूस बोले तैसा चाले म्हणून अजिबात नाही. स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात 10 लोकांची साधी लग्न होतील एवढा खर्च का? म्हणजे असे ते खर्च वजा करता कमीत कमी 40 ते 50 लाख रुपये कमवत असतील. नमस्कार, आणि आज आपण बोलणार आहोत मागच्या आठवड्यापासून चाललेल्या एका भन्नाट कॉन्ट्रोवर्सीबद्दल, जी आहे इंदोरीकर महाराज आणि त्यांच्या मुलीचा साखरपुडा. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी महाराजांची गत झाली आहे असं सोशल मीडियावरती लोक सध्या चर्चा करतायत. आणि अनेक कीर्तनकार सुद्धा म्हणताय की हा माणूस बोले तैसा चाले म्हणून अजिबात नाहीये. लॉंग स्टोरी शॉर्ट सांगायची तर इंदोरीकर महाराज त्यांच्या कीर्तनात कायम असं म्हणत असतात की लग्न साधी करा, लग्नात जास्त खर्च करू नका, ऐपतीप्रमाणे लग्न करा, कर्ज काढून लग्न करू नका. मग स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात 10 लोकांची साधी लग्न होतील एवढा खर्च का? आणि जर का हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ह्यापेक्षा महत्त्वाच्या प्रश्नावरती तुमचं लक्ष मी वेधू इच्छितो, तो म्हणजे कोणत्या बापाने आपल्या मुलीच्या लग्नात किती खर्च करावा ह्यावरती चर्चा करणारे आपण कोण? आता तुम्ही म्हणाल की ह्यावरती चर्चा करणारा इंदोरीकर तरी कोण? कुणी सांगितलं त्याला की कमी खर्चात लग्न करा म्हणून आम्हाला उपदेश कर? हे बघा, इंदोरीकर महाराज हे धार्मिक कीर्तनकारापेक्षा समाज प्रबोधनकार जास्त आहेत. म्हणून लग्न साधी करा हे बोलण्यामागचा त्यांचा कॉन्टेक्स्ट काय हे समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आजकाल अनेक जण लग्न हे ना एक सामाजिक जबाबदारी म्हणून करतात आणि त्यामध्ये आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च करतात. काही काही तर लोन काढू काढू खर्च करतात आणि अशा लोकांना पॉइंट आउट करून ते कायमच आपल्या कीर्तनामध्ये बोलत असतात की लग्न म्हणून कर्जाच्या भानगडीत पडू नका. इंदोरीकर महाराज हे दिवसाचे 3 कीर्तन करतात आणि त्यांच्या एका कीर्तनाची ॲव्हरेज फी ही 75,000 इतकी आहे. म्हणजे दिवसाचे जवळपास 2.5 लाख ते कमावतात. म्हणजे असे ते खर्च वजा करता कमीत कमी 40 ते 50 लाख रुपये कमवत असतील. आणि त्यांची आधुनिक शेती, ट्रान्सपोर्टेशन, कन्स्ट्रक्शन यांसारखे व्यवसाय पण आहेत. म्हणजे त्यातून जे उत्पन्न निघते ते वेगळेच. आता तुम्ही विचार करा, जो माणूस एवढं कमवतो त्याला स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात 20 लाख रुपये फुकायला काय जड जाणार आहे? म्हणजे असं म्हणता येईल की त्याच्या मानाने तो साधा साखरपुडा होता. आता असं पण म्हणून चालणार नाही की त्यांनी कमवलेल्या पैशांचा त्यांनी कधी दानधर्म केला नाही. वेळोवेळी डोनेशन्स, मोफत शिक्षण या सगळ्या गोष्टी ते कायम करतच असतात. आता तो भाग वेगळा आहे की ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही, कारण की चांगलं पाहायची सवय आपल्याला कधी राहिलीच नाही. आणि हे काय आजचं नाही बरं का, अंबानींनी त्याच्या पोराच्या लग्नात किती खर्च केला या गोष्टीवरती सुद्धा आपण कोकलत होतो. थोडक्यात काय तर आपल्याकडे जे नाहीये ते कसं येईल यावरती चर्चा करण्यापेक्षा जे लोकांकडे आहेत ते किती निर्लज्जपणे ते खर्च करतायत यावरती चर्चा करण्यात आपल्याला जास्त इंटरेस्ट असतो. अरे आहेत त्यांच्याकडे पैसे, करतील ते खर्च, तुमच्या काय इतकं झोमतंय? शेवटचा मेसेज मला त्या कीर्तनकारांना द्यायचा आहे जे ह्या विषयावरती पुढे येऊन येऊन बोलले. आता तुमच्याकडे जरी असता पैसा तर तुम्ही खर्च केलाच असता ना. उलट वारकरी संप्रदायातला कुणीतरी व्यक्ती इतका पुढे जाऊ शकतो याचं कौतुक करायचं सोडून तुम्ही त्यावरती टीका कसली करताय? आता अगदीच तुम्हाला बोले तैसा चाले खेळायचं असेल ना तर नका घेऊ एक पण रुपया कीर्तनाचा. आहे हिंमत नाही ना?
कारण की तुम्ही आता कारणं द्याल, मुलांचं शिक्षण, उदरनिर्वाह, घर खर्च हे सगळं कुठून येणार? ह्यासाठी पण पैसे लागतात. अहो मग लागतात ना पैसे, आम्ही कुठं नाही म्हणतोय. कशाला नसती उठाठेव करताय? कीर्तन करा, समाज प्रबोधन करा, धर्म प्रचार करा आणि पैसे घेऊन आपल्या घरी जाऊन झोपून घ्या. सांगायचं काय आहे, लोकांचा साखरपुडा या गोष्टीवरती चर्चा करणं जरा सोडून द्या आणि मनातली ईर्ष्या सोडून जरा स्वतःच बोले तैसा चाले म्हणून वागा.